महाड तालुक्यातील जिते गावात उबाठाला पुन्हा एकदा जोरदार धक्का. विद्यमान सरपंचासह गावातील शेकडो कार्यकर्त्यांनी केला शिवसेना पक्षात प्रवेश. आमदार भरतशेठ गोगावले हे कायम गोरगरिबांसाठी काम करत असतात. त्यांच्या या कार्यप्रणालीला प्रभावित होऊन केला शिवसेना पक्षात प्रवेश. जिते गावातून शिवसेनेला जास्तीत जास्त लीड मिळवून देणार सतीश भालेकर.
जसजशा विधानसभेच्या निवडणुका जवळ येत आहेत तसतसे महाडचे विद्यमान आमदार भरतशेठ गोगावले यांच्या विजयी चौकारासाठी महाड मतदारसंघातील नागरिकांनी शिवसेना पक्षात प्रवेश घेण्याचा धडाका सुरू केला. अशातच आज गेली कित्येक वर्ष काँग्रेस पक्षाशी आणि आता उबाठा पक्षामध्ये असलेल्या महाड तालुक्यातील जिते गावातील भालेकर भाऊकी, महाडिक भाऊकी आणि इतर नागरिकांनी जिते गावाचे विद्यमान सरपंच बेबीबाई भालेकर यांच्यासह सतीश गंगाराम भालेकर, संजय महाडिक, प्रवीण कोंडळकर, अजिंक्य भालेकर, अमित महाडिक, सुनील महाडिक, अजित महाडिक, साहिल महाडिक, रोहन महाडिक, देवानंद महाडिक, दिलीप महाडिक, समीर महाडिक, विनोद महाडिक, संतोष भालेकर, अनिकेत भालेकर, सुमित भालेकर, बाहू भालेकर, साहिल सिंग, सविता सिंग, रंजना घोडेकर, धर्मेंद्र सिंग, प्रमोद मोरे, पांडुरंग कोंडाळकर, सुरेश मोरे, अरुण ननावरे, आशिष महाडिक, मनीषा महाडिक, सुनीता महाडिक, सोनल महाडिक, मोनिका महाडिक, वृषाली महाडिक, प्रियंका भालेकर, अर्चना ननावरे, मंगला भालेकर, मंदा मोरे, सुशीला महाडिक, प्रणिता महाडिक, सोनल महाडिक, अर्चना महाडिक, नंदा ननावरे, विनोद महाडिक, बलिराम धुमाळ, हर्ष धुमाळ, विश्वास ननावरे, मंगेश ननावरे आणि शेखर दाभेकर इत्यादींनी आमदार भरतशेठ गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत येणाऱ्या तेवीस तारखेला विजयी चौकारासाठी आमदार भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. या पक्षप्रवेशावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य संजय कचरे, युवासेना महाड विधानसभा संघटक शेखर राकाडे, कोळसा वाहतूक संघटनेचे अध्यक्ष संजय ननावरे यांसह जिते गावातील शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. काहीच दिवसांपूर्वी जिते गावातील मुस्लिम बांधवांनी देखील शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केले. त्यानंतर आता जिते गावातील भालेकर आणि महाडिक भावकीने प्रवेश केल्याने जिते गावात आता उबाठाला जोरदार धक्का बसला असून विद्यमान सरपंचाने साथ सोडलेली या गावातून आमदार गोगावले यांनी मताधिक्य मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आली. यावेळी प्रवेशकर्ते सरपंच बेबीबाई भालेकर आणि दिवंगत गंगाराम भालेकर यांचे सुपुत्र सतीश भालेकर यांनी आमदार गोगावले यांचे कौतुक केले असून आमदार भरतशेठ गोगावले गोरगरिबांच्या मदतीसाठी धावतात आणि त्यांचा विकास कामांचा धडाका पाहून आम्ही हा पक्षप्रवेश करत असल्याचे सांगितले आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
सांगाल आणि आपल्या आपल्या भावना का झाल्या की हा प्रवेश घ्यावा?
अ, कैलासवासी गंगाराम भालेकर यांचा मुलगा मी सतीश गंगाराम भालेकर. माझी आई आता विद्यमान सरपंच आहे जितेगावची.
आमचं मत सर्वांचं असं झालं की अ, महाड पोलादपूर माणगाव चे आमदार अ, भरतशेठ गोगावले यांच्या कार्यपद्धतीवर आम्ही विश्वास ठेवून आज माझ्या सहकार्य सर्व गावचे भालेकर, महाडिक त्यांचा विश्वास ठेवून आम्ही आ- आज पक्षप्रवेश करत आहे. त्या वेळोवेळी आमच्या कुठल्याही सुख दुःख असो, दुःख दुःख असो, सुख असो, या सर्व कार्यक्रमला आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात. त्याच्यामुळे हा आम्ही निर्णय घेऊन या पक्षात प्रवेश करत आहे आणि त्यांना आमचा कायमस्वरूपी हा पाठिंबा असेल आणि जास्तीत जास्त कशी त्यां त्यांना या गावातून लीड जाईल याचा आम्ही हा प्रयत्न शंभर टक्के करणारच आहे.